मी सुकापूर इथे बुद्ध विहारात गेले आणि खरंच खूप छान स्वागत केलं माझं. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आम्ही निघालो सुकापूरला. खूप छान. आणि काय होतंय तर माहीत नाही आहे तिकडं. सुनबाई आहेत, त्यांच्याकडे चाललो होतो आम्ही.
ह्या माझ्या सासूबाई यांचं स्वागत चाललेलं आहे. मस्त. हॅलो ना.
संरक्षण सचिव आणि केंद्र शिक्षिका वंदना ताई गायकवाड.
यांच्यातर्फे Jyoti Ghodeswar यांचं स्वागत होत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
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 ये ताई.
दीदी ये, दीदी इकडे ये. ये लवकर.
या बाजूला ये. ए, छोटे तिकडे.
ए, स्वप्नील, फोटो काढ ना. तो फोटो काढतो आणि
हा. हा. ए, तिकडे बघ.
घोडेस्वार Jyoti Ghodeswar यांचं स्वागत होत आहे.
पप्पाकडे बघ.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. मस्त.
धन्यवाद, धन्यवाद.
नमो बुद्धाय. या आहेत आमच्या महाराष्ट्र राज्याच्या केंद्रीय शिक्षिका, संरक्षण सचिवा गांगुडे, रमाताई गांगुडे.
संरक्षण
आणि या आहेत आमच्या केंद्रीय शिक्षिका आणि आपल्या सुकापूरच्या वंदनाताई गायकवाड. आणि या आहेत आमच्या Jyoti Ghodeswar, माझ्या सासूबाई, नात्याने सासूबाई लागतात छोट्या.
खरंच मी तर बुद्ध विहारात आले, अचानक सुनबाई घेऊन आल्या, मला माहित पण नव्हतं. आणि आम्ही अचानक सुनबाईकडे आलतो तर असंच भेटायला, पण अचानक इथं हो विहारमध्ये आले आणि खरंच खूप आनंद झाला.
पहिला प्रोग्राम त्यांना.
माझा सत्कार केला, म्हणजे माझा सत्कार केला. हो, खरंच खूप छान वाटलं, सगळ्यांशी भेटून खूप आनंद झाला आणि खरंच सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय भीम.
आमच्या गांगुडेताई यांचा पहिला वर्षवासचा कार्यक्रम होता.
नमो बुद्धाय.
माझं फोटो काढणार राहिलं तर.
राहू द्या.